राज्यात मागील दोन दिवसांपासून विविध भागात जोरदार पावसाने हजेरी लावत धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. त्यातच आता हवामानशास्त्र विभागाने पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. आज म्हणजेच बुधवारी राज्यातील रायगड, रत्नागिरी आणि पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर पालघर, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथे जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. तसेच उद्या म्हणजेच गुरुवारी पालघर, नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट, तर ठाणे, मुंबई, रायगड, धुळे, नंदुरबार, पुणे जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, जळगाव, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम तसेच यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वारा आणि विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या सरींची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर शुक्रवारी पालघर, नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तसेच ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विजा, वारे आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. शनिवारपासून मात्र पाऊस विश्रांती देण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. monsoon नं तेवीस सप्टेंबरपासून परतीचा प्रवास सुरू केला आहे. बुधवारी राजस्थान आणि गुजरातच्या आणखी काही भागासह पंजाब आणि हरियाणाच्या काही भागातून monsoon परतला आहे. फिरोजपूर, सिरसा, चुरू, अजमेर, माउंट आबू, दिसा, सुरेंद्रनगर ते जुनागडपर्यंत monsoon ची परतीची सीमा आहे.